आता हम आपके है कौन वगैरे मी जेव्हा केलं तेव्हा हम आपके म्हणजे मी स्वतःच मेकअप करायचे. मी फार मेकअपमधनं नाही लावायचे मेकअप करायला.
ओके.
कारण मग ते आपला टोन, तेव्हा तर मी खूप अशी हे होते की नाही बाबा, माझा मेकअप मीच करणार. आता तर मी खूप फ्लेक्झिबल झाले, अच्छा चल करले करले असं होतं. पण तेव्हा तसं नसायचं. तेव्हा ते आपल्याला फार मी स्वतःला नाही नाही माझा मेकअप असाच, माझा मेकअप तसाच. आणि बेसिकली काय माहिती आहे का, हे मेकअप शिकणं किंवा हे तयार होणं, आज ह्या मुली पण नसतात ना कधी कधी, तर माझे केस मी स्वतः करू शकते, माझी साडी मी स्वतः नेसू शकते. म्हणजे असं नाही होत की बाबा आता या मुलीं कधी कधी आमच्याकडे एवढा तामझाम असतो, या मुलींना पण कधी कधी वेळ नसतो. मग अशा वेळेला आपण आपल्याला तयार व्हायलाच, आपण यायलाच पाहिजे.
खरं आहे.
आपल्याला प्रत्येक जी स्त्री कलाकार आहे किंवा पुरुष कलाकार आहे त्यांनी आपला मेकअप केलाच पाहिजे. कारण शेवटी आपल्याला आपण कसं दिसतो हे माहिती असतं आणि कुणावर अवलंबून राहून काम करणं हे मला स्वतःला पटत नाही.
क्या बात है!
आणि हे माझ्या मामीकडून मी शिकले. माया जाधव माझी मामी आहे आणि ती तिच्याकडून तिने आम्हाला खूप तयार केलं.
ओह!
तिच्या हाताखाली बऱ्याच जणी तयार झाल्या. त्याच्यामध्ये प्रियांका शेट्टी आहे जी डान्सर आहे, सुरेखा कुडची आहे, मेघा घाडगे आहे किंवा सुरेखा पुणेकर आहेत. अशी बरीच लोकं आहेत ज्यांनी जे तिच्या तालमीत तयार झाले. त्यांना ना तर परफेक्शनची सवय आहे. म्हणजे उत्तम दिसणं, उत्तम मेकअप करणं, कुठेही एखादी पिन जरी इकडची तिकडे झाली तर ते चालत नाही आम्हाला. मग साडीसुद्धा नेसताना म्हणजे तेव्हा तर आम्ही नऊवारी वगैरे नेसायचो, तेव्हा तर नेसायचो आम्ही, आता तर शिवलेल्या साड्या येतात.
क्या बात है! हो.
पण तेव्हा ज्या आम्ही नऊवारी साड्या नेसायचो ती सुद्धा करेक्ट नेसली गेली पाहिजे आणि कुठेही पदर हलणार नाही, कुठे काही घाण दिसणार नाही. आज सर्रास कमरेच्या खाली साड्या नेसून लावण्या करतात, पण तसं आमच्या वेळेला नव्हतं. आम्ही प्रॉपर साड्या, अंगभर ब्लाऊज आणि असं करूनच आम्ही परफॉर्मन्स केलेले आहेत ते.
हां, अर्थात म्हणजे तो काळही वेगळा होता. आणि मायाताईंचं तुम्ही नाव घेतलंत, अर्थात माया जाधव हा म्हणजे हे नाव आलं तरी असं लावणी सम्राज्ञी हे एकच किंवा नृत्य समशेर माया जाधव असं त्यांना म्हटलं जातं.
हं. हो, हो, हो. अगदी, अगदी. हो, हो.
आणि तुम्ही मामींचा विषय काढलात, अजून एक तुमच्या मामी सध्या वेगळ्या मालिकांमध्ये आहेत आणि त्या सिरियल गाजवत आहेत तुमच्यासारख्याच, त्या म्हणजे तुमच्या निवेदिता मामी.
<laughs>
निवेदिता ताईंसोबतचा कामाचा अनुभव मला तुम्हाला विचारायला आवडेल आणि या मामींसोबत कधी काम करायची संधी आली सिरियलमध्ये तर आवडेल का?
अरे खूप आवडेल. अरे आमचं काय बॉन्डिंग आहे. निवेदिता, अलका, वर्षा, किशोरी आंबिये, किशोरी शहाणे, ह्या सगळ्या आपल्या मैत्रिणी आहेत ह्या सगळ्या.
हो.
एक काळ गाजवलेला आहे आणि त्या काळामध्ये कुठेही आमच्यामध्ये जलसी किंवा असूया, कॉम्पिटिशन, हेल्दी कॉम्पिटिशन होती.
होती.
पण असं कधीच नाही बाबा तिचं तोंड इकडे इकडे, माझं तोंड तिकडे, असं कधीच आमच्यामध्ये झालं नाही. त्यामुळे ते खूप अजून आणि अजूनही छान बॉन्डिंग आहे. आता परवा अशोक मामाला पद्मश्री आता मिळाली, तर त्याच्यासाठी मी अशोक मामाला फोन केला, पण त्याचा फोन एवढे बिझी होते, निवेदिता पण शूटमध्ये होते.
हो. हो.
मग निवेदिताला एक मेसेज केला की मामा म्हणे तुला खूप शुभेच्छा, अभिनंदन.
किती छान ना, म्हणजे हे आपल्या माणसाला, आपल्या घरच्या माणसाला ही गोष्ट मिळणं ही किती किती मोठी गोष्ट आहे.
आणि तो प्रत्येकासाठीच एक खूप मोठा भाग्याचा क्षण होता.
ॲक्चुअली.
ताई, तुम्ही हम आपके है कौनचा विषय काढला. अर्थात बॉलिवूड आणि हिंदी जगातही तुम्हाला नवीन नाहीये. तुम्ही आणि लक्ष्य मामांनी तिथेही अगदी लिलया बॅटिंग केली आहे. आता सध्या आपल्या मराठी अनेक अभिनेत्री हिंदीत दिसतायत आपल्याला.
हं.
अनेक मराठी अभिनेत्री हिंदी मालिका गाजवतायत.
हं.
तुम्हाला तसं होतं की हिंदीतनं विचारणा होतीये वगैरे?
हो, अरे खूप मला खूप सीरियल्स आल्यात ऑफर, पण ते एकतर वेळ जमणं फार कठीण असतं आणि मला ना ज्या सुट्ट्या लागतात किंवा काय लागतात किंवा जे माझं मराठीशी बॉन्डिंग आहे ना, ते माझं हिंदीबरोबर कितपत होईल, मला ते किती ॲडजस्ट करतील हा जरा माझ्यासाठी प्रश्न असतो.
हां. खरंय.
त्यामुळे ते पण होतं आणि बेसिकली ते ऑडिशन देणं जो प्रकार आहे ना, तो मला अजिबात झेपत नाही.
<chuckles>
मी अत्यंत वाईट ऑडिशन देते, खूप माती खाते. मला जमतच नाही. मला असं कोणी सांगितलं ना, "हां, चला आता हे आहे, तुम्ही आता अभिनय करून दाखवा."
<chuckles>
मला काहीही येणार नाही. मी माती खाते. एकदा माझ्यावर माझी लेक आली होती ऑडिशनसाठी आणि मला ते काही जमलं नव्हतं आणि स्वानंदी मग एवढी हसायला लागली, ती चिडली पण.
<laughs>
"तुला एवढं जमत नाही, साधी-साधी वाक्य होती, तू असं कसं बोलतेस? आणि त्यांनी ते सांगत होते ते कळतच नव्हतं तुला." म्हटलं, "हे बघ स्वानंदी, मला ना असं कोणी सांगितलं, चला आता अभिनय करून दाखवा आणि तुम्ही ही आत्ता काल परवा आलेली मुलं जर मला सांगत असतील, की आम्हाला हे असं अभिनय करा आणि तसं अभिनय करा, तर ते माझ्या डोक्यात जातं म्हटलं, ते मला जमत नाही." त्यामुळे मी हिंदीच्या बाबतीमध्ये थोडी मागे पडलेले आहे. पण मी बालाजीची पूर्वी एकता कपूरची एक पडोसन नावाची DD मेट्रोची एक सीरियल केलेली होती आणि त्यावेळेला मी बालाजीशी कनेक्ट झाले असते, पण नंतर माझं लग्न-बिग्न झालं, त्याच्यानंतर सगळं मी एक 5-6 वर्ष काम थांबवलं होतं.
हां.
त्याच्यानंतर ते सगळं तुटून गेलं माझे कॉन्टॅक्ट्स.
हं.
पण मला आवडेल हिंदीमध्ये काम करायला. बघूया आता कसं काय.
अगदी, अगदी, अगदी.
पण आपलं मराठीमध्ये ज्या पद्धतीने आपण काम करतो ना, आपल्या लोकांबरोबर काम करतो ना, ते बरं पडतं.
घरचं.
म्हणजे मी तिथे इथे ना कम्फर्टेबल असते. मला माहीत नाही मी तिथे किती कम्फर्टेबल होईल. तर तिथे पण मी 10व्या दिवशी पळून पळून जायच्या मार्गात असेल तर कसं होणार?
<laughs> अगदी.
असं.
पण ताई, या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की तुम्ही आता स्वानंदीचं नाव घेतलं.
हां.
सीरियल हे असं आहे की 25 दिवस शूटिंग आणि 14 तास काम.
हं.
याच्यामध्ये घरच्यांची हेल्प खूप गरजेची असते. घरच्यांचा पाठिंबा खूप गरजेचा असतो.
हो, हो. होतो, होतो.
स्वानंदी आणि अभिनय दोघांची कशी साथ मिळतीये आणि साथ म्हणण्यापेक्षा एक सपोर्ट सिस्टीम म्हणून ते कसे उभे आहेत आणि त्यांचंही असतं ना, यार मम्मी आम्हाला हे करायचंय, आई आम्हाला हे करायचं.
<chuckles>
जेव्हा हट्ट पुरवण्याचा वेळ येतो की आई अगं असं असा हट्ट आहे, ते ती आई म्हणून आणि अभिनेत्री म्हणून ती कसरत कशी होते?
खरं सांगू का, माझी मुलं माझं घर सांभाळतात. स्वानंदी आता सध्या घरातली गृहकृत्यदक्ष अशी ती मुलगी झालेली आहे. त्याच्यावरती तिचा अभ्यास करते. अभिनयाला वेळच नाही. अभिनयाचं नाटक आणि चित्रपटाचं शूटिंग जोरात चाललेलं आहे.
वा,
पण जेव्हा आम्हाला भेटायचं असेल तेव्हा मग आम्ही या महिन्यातले 2-3 दिवस काढतो. मी 3 एक दिवसाची सुट्टी घेते. मग 3 दिवसामध्ये आम्ही भरपूर खातो, पितो, बाहेर फिरतो, मजा करतो, शॉपिंग करतो.
क्या बात है!
एक 2-3 दिवस ते ठरलेलं आहे. आता झालं असं की इतके दिवस मी काहीच काम घेतलेलं नव्हतं. त्या मुलांचं असं झालं होतं की मम्मी आता जरा काम करतो, लोकांच्या समोर दिस, त्यामुळे त्यांनी पण खूप मला आग्रह केला आहे सीरियल करण्यासाठी, म्हणून मी आज सीरियल करते आहे आणि हे त्यांच्यामुळे घडलेलं आहे.
वाह!
आणि मी यांना खरंच सांगू का, मी खूप खुश आहे. शेवटी मला हे कुठेतरी जाणवलं की आपण कलाकार आहोत, किती झालं तरी आपण बाहेर काहीही बाकीच्या कुठल्या गोष्टी करत असलो तरी हे आपलं मेन आहे आणि ही आपली मीठभाकरी आहे. मग भले तुम्ही हिंदीमध्ये नसाल, तुम्ही नॅशनल टीव्हीवर दिसत नसाल, पण तुम्हाला जी लोकं ओळखतात त्यांना त्यांना ते तरी तुम्हाला ॲप्रिशिएट करतायत, तुमच्या अभिनयाला ॲप्रिशिएट करतायत.
खरंय, खरंय. ॲक्चुअली.
आणि काय होतं माहिती आहे का, म्हणजे हे मला सांगायला अजिबात काही वाटत नाही. तुम्ही काम करत राहिलं ना की तुमचा अभिनय पण पॉलिश्ड होत राहतो.
होतो.
तुमचं ॲक्टिंग पण ना ती सातत्य तुमच्या त्या ॲक्टिंगमध्ये येतं. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करता, तेव्हा तुम्ही जर गॅप पडला ना की त्याचा खूप त्रास होतो आणि तो त्रास मी भोगला आहे आता मधल्या काळामध्ये, की मला माझा कॉन्फिडन्स लूज झाला होता, की मी काही कामच करत नव्हते.
त्रास होतो. अगदी.
असं वाटलं होतं की आपलं एक साचलेपण आलं होतं आणि मला असं वाटतं आता आपल्याला काय कामं मिळणार, आपण काय ॲक्टिंग करणार, असं कुठेतरी ते मला झालेलं होतं. पण आता मी पूर्ण कॉन्फिडंट आहे आणि मी आता आणि ह्या शेड्समध्ये या शकुंतला डोंगरे करताना ह्याच्यामध्ये एवढ्या शेड्स वेगवेगळ्या आहेत ना, की मी आता कुठल्याही प्रकारच्या आणखीन वेगळे रोल आले तर मी आणखीन चांगल्या पद्धतीने करू शकेन, हा कॉन्फिडन्स मला आता आला.
खरंय. येस. येस. मला असं वाटतं की घरातनं पाठिंबा मिळणं खूप गरजेचं असतं आणि जेव्हा मुलं अशी असतात की आई तू काम कर, तेव्हा आईला सुद्धा एक जोम येतो, आईला सुद्धा एक उत्साह येतो.
<clears throat> हां. हो.
पण शेवटी काही म्हटलं तरी ती आई ती आई असते. आणि तुम्हाला आई म्हणून स्वयंपाकघराची आवड आहे का? आणि मग मुलांचं असं कधी होतं का हट्ट की आई अगं तुझ्या हातचं हे खूप आवडतंय, किंवा तुम्हाला असं वाटतं का की अरे आज मी खूप दिवसांना सुट्टी घेतली तर आज मी मुलांसाठी चला आज काहीतरी वेगळं बनवते वगैरे, असं कधी होतं एक आई म्हणून?
<laughs> एकतर मी घरात असले की पहिला, आणि अभिनय जर घरात नसेल काही, आता अभिनय आज आलेला आहे सकाळी पहाटे, तसं मग असं असतं की मम्मी जरा तू सुक्कं आणि रस्सा कर ना.
हो. <laughs>
सुक्कं रस्सा, मग आमचा कोल्हापुरी पद्धतीचा कांदा भात, ते काय तिला आवडतं. स्वानंद असेल तर मम्मी खेकडे, फिश. माझ्याकडे फिश आणि चिकनने नॉनव्हेजने माझा फ्रीज भरलेला असतो.
स्टोरेज.
हां, स्टोरेज असतं, सगळं मसाला बिसाला लावून ठेवलेलं असतं, फक्त काढायचं आणि फोडण्या टाकायच्या असं असतं. माझी बाई जी कामाची आहे तिला सांगितलेलं असतं सगळे मसाले बिसाले वाटून ठेव, जे काय मसाला लागतो, वाटण लागतं, जे काय कांदा, आलं लसूण कोथिंबीरची गोळी असेल, कांदा खोबऱ्याचं वाटण असेल, सगळा स्टॉक मी ना करून ठेवलेला असतो.
क्या बात है!
आणि मग फक्त सांगितलं की करायचं. पण सुकं-बिकं असेल की त्याला थोडासा वेळ लागतो. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा हे सगळं करापर्यंत वेळ लागतो.
हो.
भाकरींना एवढा माझा हात बसलेला नाही, त्यामुळे भाकऱ्या मी जशा जमतील तशा थोड्याशा लाटून कधी थापून अशा भाकऱ्या करते. पण चपात्या-बिपात्या व्यवस्थित, पोळ्या-बिळ्या व्यवस्थित करते. त्याच्याबरोबर माझं घरचं जे व्हेज जेवण जे असतं ते टिपिकल ब्राह्मणी पद्धतीचं जेवण असतं.
हो.
चिंचगुळाची आमटी वगैरे असते, बटाट्याची भाजी वगैरे, हे सगळे उसळी-बिसळी सगळं. बेसिकली मला सगळा स्वयंपाक येतो. म्हणजे म्हणजे असं काही नाही की मला स्वयंपाकच येत नाही आणि आता बाई काय करायचं, असं काही झालेलं नाही. मला तर स्वयंपाक येतो, मुलांनाही स्वयंपाक येतो. अभिनय पण उत्तम स्वयंपाक बनवतो. अभिनय चिकनचे सगळे पदार्थ चांगले बनवतो.
क्या बात है!
मग तंदुरीपासून ते अगदी ग्रीन चिकनपासून सगळे चिकन तो चांगले बनवतो. स्वानंदीही उत्तम स्वयंपाक करते. तर आमच्याकडे सगळे खाण्याची आवड असल्यामुळे हो.
क्या बात है! खवय्ये. खाणारेही आहेत आणि खिलवणारेही आहे.
खिलवणारे पण आहे. कारण सतत पार्ट्या घरामध्ये या मुलांचे चालू असतात. सतत मित्रमैत्रिणी आलेले असतात. घरात लोकांचा राबता भरपूर असतो. त्यामुळे खाणं-पिण्याची रेलचेल असते आमच्या घरामध्ये.
अगदी. ताईंनी आत्ताच सांगितलं की त्या कोल्हापूरच्या आहेत आणि कोल्हापूरच्या माणसांमध्ये गोडवाही आहे आणि ठसकाही आहे. ताई, गोडवा कसा आहे आणि ठसका कसा आहे?
<chuckles> ज्याच्याशी मी चांगली त्याच्याशी मी चांगलीच आहे. पूर्वी खूप होतं अरेला कारे, पण आता थोडंसं जरा वयाच्या मानाने म्हण किंवा आपण थोडंफार जे काही देवाधर्माचं करतो, अध्यात्माचं करतो, त्यामुळे थोडंसं एक डोकं शांत होतं. म्हणजे आता पटकन मी रिॲक्ट होत नाही कुठल्या गोष्टींना. पूर्वी म्हणजे भयंकर तापट स्वभाव माझा होता. पण आता ते मेडिटेशन, नामस्मरण ह्या सगळ्या गोष्टींमुळे मी खूप खूप कूल डाऊन झालेले आहे. पटकन चिडत नाही आता मी. समोरच्या माणसाला 10 गोष्टी समजावून सांगते आणि नाही ऐकलं तर मग कसं सांगायचं, मग हां, मग मग तिथे मग नाही, मग ठसका म्हणजे खूप ठसका लागतो मग तो.
मग ठसका. <laughs>
मग समोरच्या माणसाला आवरणं नाही इतपत असतं ते. पण ते ते सर्टन एज असतं तुमचं ते तापटपणाचं आणि कुठेतरी तुम्हाला ते कूल डाऊन व्हावं लागतं.
अगदी.
सतत तुम्ही तुमचे इगोज आणि तुमचे ॲटिट्यूड सतत तुम्ही ते कॅरी करून नाही चालत. तर प्रत्येक समोरच्या माणसाच्या पण मनाचा विचार करून जर आपण वागलो ना, तर बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होतात.
खरंय.
आणि ज्या गोष्टी डिस्कशनने चांगल्यापणाने चांगल्या होत असतील, तर मग तिथे उगाच आपण आपला दादागिरी करण्यामध्ये पॉईंट नसतो.
अगदी.